नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सकाळपासूनच्या महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेणार आहोत. वेगवान वाईन शॉपवर ग्राहकांच्या वाढत्या गर्दीमुळे फिजिकल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाल्यामुळे आता राज्य सरकारनं ऑनलाईन दारू विक्रीचा मार्ग चोखाळलेला आहे. 14 मे पासून ही ऑनलाईन मद्य विक्री केली जाणार आहे. ज्या जिल्ह्यामध्ये यापूर्वी मद्य विक्रीसाठी परवानगी देण्यात आली आहे त्याच जिल्ह्यांमध्ये ऑनलाईन दारू विक्रीला परवानगी देण्यात आली आहे. तर स्थानिक प्रशासन संभाव्य परिस्थितीनुसार ऑनलाईन दारू विक्रीवर बंदी आणू शकतं हे सुद्धा आदेशामध्ये स्पष्ट करण्यात आलंय. स्थलांतरित मजुरांचं मुंबई बाहेर मोठ्या प्रमाणावर स्थलांतर होत आहे. आज प्रतापगडला जाणाऱ्या जवळपास 1400 लोकांची गर्दी बोरिवलीमध्ये बघायला मिळाली. पोलिसांनी या मजुरांचं व्हेरिफिकेशन केलं आणि मग त्यांना बेस्टच्या बसेसमध्ये बसून LTT म्हणजेच कुर्ला टर्मिनसला पाठवून देण्यात आलं. LTTहून त्यांना घेऊन जाणारी स्पेशल ट्रेन रवाना होणार आहे. परप्रांतीय मजुरांसाठी विशेष ट्रेन सोडल्या जात आहेत. बोरिवलीहून अशी श्रमिक ट्रेन सोडण्यात आलेली आहे. या ट्रेनसाठी मजुरांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. स्थलांतरित मजुरांना सुरक्षित अंतरावर बसवण्यात आलं. एसटीचा गलथानपणा पुन्हा समोर आलेला आहे. पैसे घेतल्यावर विद्यार्थ्यांना गावी जायला बसेस द्यायला एसटीनं नकार दिला, त्यामुळे विद्यार्थी हवालदिल झाले. आता खासगी बसेसचं नियोजन करून मनसेनं विद्यार्थ्यांची गावी जायची सोय केली आहे. औरंगाबादमध्ये कोरोनाचे नवे 24 रुग्ण आढळलेले आहेत. कोरोनाचा धोका आता औरंगाबादमध्ये वाढायला लागला आहे. औरंगाबादमध्ये कोरोनाग्रस्तांची संख्या पोहोचली आहे 677 वर. मालेगावमध्ये 213 कोरोना रुग्णांना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. मालेगावकरांसाठी दिलासादायक बातमी आहे. पॉझिटिव्ह असतानाही कोणतीही लक्षणं आढळलेली नाही आहेत. 10 दिवसांमध्ये लक्षणं न आढळल्यामुळे त्यांना डिस्चार्ज देण्यात आले. पुढील 7 दिवस त्यांना क्वारंटाईन करण्यात येणार आहे. मालेगावमध्ये अवघ्या काही तासामध्ये आणखी 3 पोलिसांना कोरोनाची लागण झाली आहे. म्हणजेच आज सकाळपासून एकूण 25 पोलीस कोरोना पॉझिटिव्ह झाले आहेत. सर्व पोलीस मालेगावमध्ये तैनात होते. आता नाशिक जिल्ह्यामध्ये एकूण 140 पोलिसांना कोरोनाची लागण झाली आहे. नागपुरात आज 10 कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण वाढले. त्यामध्ये 5 गर्भवती महिला कोरोना पॉझिटिव्ह आहेत. यातले 9 रुग्ण मोमीनपुऱ्यातील तर 1 रुग्ण सतरंजीपुरातले आहे. नागपुरात आतापर्यंत 314 कोरोना पॉझिटिव्ह आहेत. कोरोनामुळे मुंबईत पोलीस उपनिरीक्षकाचा मृत्यू झाला. या व्हायरस विरुद्ध लढण्यासाठी आपलं कर्तव्य बजावत असताना त्यांना कोरोनाची लागण झाली. त्यांच्यावर उपचार सुरू होते. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. या महिन्याच्या शेवटी सेवानिवृत्त होणार होते. महाराष्ट्र पोलिसांनी याची माहिती ट्विटरवरून दिलेली आहे. काल पुणे येथून मजुरांना घेऊन 15 बस नंदुरबारमध्ये दाखल झाल्या. अक्कलकुवा तालुक्यातील देवमोगरा पुनर्वसन येथील अरविंद वसावे आपल्या पत्नीसोबत याच बसमधून प्रवास करत होते. त्यांच्या पत्नी ज्योतीला प्रसूती कळा येण्यास सुरुवात झाली. सोबत असलेल्या त्यानंतर ज्योतीला प्रसूतीसाठी मनमाड इथल्या शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. तिथं मुलाला जन्म दिला आणि त्यानंतर आज महिलेला अक्कलकुवा तालुक्यातल्या देवमोगरा पुनर्वसन इथं पोहोचवण्यात आलंय.
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या लॉकडाऊनमुळे जालन्यामध्ये अडकलेल्या 1121 उत्तर भारतीय कामगारांना आज विशेष श्रमिक रेल्वेच्या माध्यमातून त्यांच्या राज्यामध्ये परत पाठवण्यात आलं. पहिल्या टप्प्यामध्ये 1400 तर आजच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये 1121 मजुरांना उत्तर भारतात परत पाठवण्यात आलंय. ही ट्रेन विनाथांबा उन्नावपर्यंत जाणार आहे. रेल्वेमध्ये बसण्यापूर्वीच या सर्व परप्रांतीय कामगारांची रेल्वे स्थानकावर आरोग्य तपासणी करण्यात आली. उल्हासनगरमध्ये एकाच दिवशी 19 नवे कोरोना रुग्ण सापडल्यानं खळबळ उडाली आहे. ब्राह्मणपाडा भागामध्ये 8 जण, बेस्ट कर्मचाऱ्यांच्या कुटुंबातील 3 जण, सम्राट अशोकनगर 4 जण, गोल मैदान भागामध्ये 3 जण असे रुग्ण आढळले आहेत आणि त्यामुळे धोका वाढत चाललेला आहे. हिंगोली जिल्ह्यामध्ये बरे होऊन जाणाऱ्यांची संख्या दिवसागणिक वाढत चालली आहे. मंगळवारी पुन्हा 18 जवानांना डिस्चार्ज देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता शहरामध्ये 53 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. हिंगोलीतल्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये आतापर्यंत 91 जण दाखल झालेले होते. त्यापूर्वी 20 जणांना सोडण्यात आले. आज पुन्हा 18 जणांना डिस्चार्ज देण्यात आलाय. सांगली जिल्ह्यातील 3 जण कोरोना पॉझिटिव्ह निघाले. सांगली महापालिका क्षेत्रातील दोघांचा तर जत तालुक्यातल्या अंकले येथील एकाचा समावेश आहे. त्यातील 2 रुग्ण या महिला महापालिका क्षेत्रातील आहेत. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील कोरोना रुग्णांची संख्या आता 11वर पोहोचली आहे. साताऱ्यात कराड आणि माण तालुक्यामध्ये दोघांना कोरोनाची लागण झाली आहे. कराडमध्ये कोरोनाबाधित रुग्णांच्या संपर्कात आलेल्या 52 वर्षीय पुरुष तर अहमदाबादवरून आलेल्या 25 वर्षीय तरुणाचे रिपोर्ट पॉझिटिव्ह आले आहेत. सातारा जिल्ह्यातील कोरोनाग्रस्तांची संख्या आता 123 वर पोहोचली आहे. जळगाव जिल्ह्यातील जळगाव, अमळनेर, पाचोरा, भुसावळ इथल्या स्वॅब घेतलेल्या 39 कोरोना संशयित रुग्णांचे नमुने अहवाल पाठवण्यात आलेले नुकतेच प्राप्त झाले. त्यापैकी 32 व्यक्तींचे तपासणी अहवाल निगेटिव्ह आलेले आहेत, तर 7 व्यक्तींचे अहवाल पॉझिटिव्ह आलेले आहेत. कोरोनामुक्त बारामतीत सापडलेला आहे आता 10वा रुग्ण आणि पुण्यामध्ये आलेल्या महावितरण कंपनीमध्ये काम करणाऱ्या वायरमनला कोरोनाची लागण झाली आहे. बारामती तालुक्यातल्या माळेगाव इथल्या परिसरामध्ये ही परिस्थिती आढळलेली आहे आणि त्यामुळे हा परिसर पूर्णपणे सील करण्यात आलेला आहे. राज्यात लॉकडाऊनमुळे कल्याण डोंबिवली परिसरातील कंपन्या बंद आहेत. त्यामुळे या परिसरातील खाडी आणि नदीतील प्रदूषण कमी झालेलं आहे. कित्येक वर्षानंतर खाडीमध्ये माशांचं प्रमाण वाढलंय. तसंच दुर्मिळ मासे आता खाडीपात्रात पाहायला मिळत आहेत. त्याचा फायदा स्थानिक मच्छीमारांना झालाय. खाडी आणि नदीपात्रातील प्रदूषण कायमचं दूर करण्याची मागणी आता इथल्या कोळी बांधवांनी केली आहे. नवी दिल्लीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयाच्या 106 कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाली आहे. संशयित प्रकरण वेगळी ठेवण्यात अयशस्वी ठरल्यानंतर त्या संशयितांची कोरोना चाचणी घेण्यात आली आणि सगळ्यांची चाचणी पॉझिटिव्ह आली. एकाच वेळी इतक्या मोठ्या संख्येनं वैद्यकीय कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाल्याची ही पहिलीच घटना आहे. कोरोना विषाणूच्या महाराष्ट्रातील बीड, नांदेड, परभणी, जळगाव, अहमदनगर, सांगली या 5 जिल्ह्यांसह 21 राज्यातील 69 जिल्ह्यांमध्ये ICMRने स्वयं कोरोना चाचण्या करण्याचं ठरवलेलं आहे. केंद्रीय आरोग्य मंत्रालय आणि राष्ट्रीय रोग नियंत्रण केंद्राच्या वतीनं संयुक्तपणे हे सर्वेक्षण करण्यात येईल.
मागील 24 तासांमध्ये बॉर्डर ऑफ सिक्युरिटी फोर्सचे 9 जवान आणि इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस दलाचे 2 जवान कोरोना पॉझिटिव्ह आढळले आहेत. कोरोना पॉझिटिव्ह आढळलेल्या बीएसएफच्या 9 जवानांना दिल्लीचे 6 जण, कोलकात्याचा 1 आणि त्रिपुराच्या 2 जवानांचा समावेश आहे. या सर्वांवर कोविड स्पेशल हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहेत. देशामध्ये गेल्या 24 तासांमध्ये 3525 नव्या रुग्णांची नोंद झाली आहे, तर 24 तासांमध्ये 122 जणांचा मृत्यू झाला आहे. देशात कोरोनाग्रस्तांची संख्या 74,281 वर पोहोचली आहे. आतापर्यंत 24,386 जण बरे होऊन परत आलेले आहेत. इतर देशांप्रमाणे भारतात कोरोना रुग्णांच्या मृत्यूचं प्रमाण सर्वात कमी म्हणजे सुमारे 3.2% इतकं आहे. काही राज्यांमध्ये तर हे प्रमाण राष्ट्रीय सरासरीपेक्षाही कमी आहे. या तुलनेमध्ये जागतिक स्तरावर कोरोनामुळे होणारा मृत्यूदर 7.5% आहे. जगभरामध्ये 41 लाख लोक कोरोनाग्रस्त झाले असून त्यापैकी आतापर्यंत 2,85,000 रुग्ण दगावले. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 20 लाख कोटी रुपयांच्या आर्थिक पॅकेजविषयी आज विस्तृत माहिती देणार आहेत. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या विशेष आर्थिक पॅकेजची घोषणा केली होती. त्या पॅकेजचा लेखाजोखा आज दुपारी 4 वाजता अर्थमंत्री पत्रकार परिषदेमध्ये मांडणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लॉकडाऊन 4.0ची घोषणा केली. 18 तारखेनंतर चौथ्या लॉकडाऊन सुरू होईल, पण त्याचे नियम वेगळे असतील, त्याची माहिती 18 मेच्या आधी कळेल अशी माहिती नरेंद्र मोदींनी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जनतेला उद्देशून केलेल्या भाषणामध्ये स्वयंपूर्ण भारताची घोषणा केली. आर्थिक पॅकेजही जाहीर केलंय. 20 लाख कोटींच्या आर्थिक पॅकेजची मोदींनी घोषणा केली आहे. देशात लॉकडाऊनमुळे जवळपास 67% कामगारांना रोजगार गमवावा लागलाय आणि 74% लोकांना त्यांच्या नेहमीपेक्षा कमी अन्न खावं लागतंय. अझीज प्रेमजी युनिव्हर्सिटीनं केलेल्या सर्वेक्षणातून हे निरीक्षण नोंदवण्यात आलेलं आहे. 13 एप्रिल ते 9 मेच्या दरम्यान जवळपास 4000 लोकांशी फोनवर बोलून हे सर्वेक्षण करण्यात आलंय. शहरी भागामध्ये 10 पैकी 8 तर ग्रामीण भागामध्ये 10 पैकी 6 मजुरांना रोजगार गमवावा लागलाय. कोरोनाच्या संकटामुळे जगभरात झालेल्या लॉकडाऊन नंतर ट्विटरनं आता आपल्या कर्मचाऱ्यांना कायमस्वरूपी वर्क फ्रॉम होम करण्याचा पर्याय दिलेला आहे. सध्या कर्मचारी घरून काम करतायत, पण ज्यांच्या कामाचं स्वरूप घरून काम करण्यासारखं आहे त्या कर्मचाऱ्यांना लॉकडाऊन नंतरही घरून काम करता येऊ शकतं असं ट्विटरनं स्पष्ट केलंय. जर कर्मचाऱ्यांना ऑफिसला येऊन काम करण्याची इच्छा असेल तर त्यांनी सर्व खबरदारी घेऊन ऑफिसला यावं असंही स्पष्ट करण्यात आलंय. वंदे भारत मोहिमेच्या पहिल्या 5 दिवसांमध्ये एअर इंडियानं विदेशातून भारतामध्ये 31 विमानांचं उड्डाण केलं. लॉकडाऊनमुळे जगभरात अडकून पडलेले 6037 भारतीय विमानांमधून आपल्या देशामध्ये परत आले असं केंद्रीय नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं स्पष्ट केलंय. वंदे भारत मोहिमेच्या पहिल्या 5 दिवसांमध्ये एअर इंडियानं विदेशातून भारतासाठी 31 विमानांचं उड्डाण केलं. लॉकडाऊनमुळे जगभरात अडकून पडलेल्या 6037 भारतीय विमानांमधून आपल्या देशात परतले.
Vande Bharat mission अंतर्गत एअर इंडियानं विशेष विमान आज सिंगापूरहून बंगळुरूला दाखल झालं. या विमानातून 40 भारतीय मायदेशी परतले आहेत. कॅम्पेगौडा विमानतळाहून बसेची व्यवस्थाही करण्यात आली होती. एअर इंडियाच्या दिल्लीतील मुख्यालयातील एका कर्मचाऱ्याला कोरोनाची लागण झाली आहे. त्यामुळे खबरदारीचा उपाय म्हणून मुख्यालयाची इमारत सील करण्यात आली आहे. 2 दिवस ही इमारत बंद राहणार असून इमारतीचं संपूर्ण निर्जंतुकीकरण केलं जाणार आहे. गुरुद्वारा रकबगंज रोड इथं एअर इंडियाचं हे मुख्यालय आहे. दिल्लीतील टाळेबंदी शिथिल करण्याबाबत दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी लोकांकडून सूचना मागवल्या. टाळेबंदी शिथिल करण्याची गरज आहे का, असेल तर ती कशी करावी, शहरातील मेट्रो रेल्वे सुरू करावी का, शाळा महाविद्यालयांची सुट्टी वाढवावी की शालेय वर्ष नियमितपणे चालू केलं जावं, बाजारपेठा खुल्या कराव्यात का, अशा अनेक मुद्द्यांवर सूचना करण्याचं आव्हान आहे केजरीवाल यांनी दिल्लीकरांना केलेलं आहे. जगात आणखी 85,000 कोरोना संक्रमितांची भर पडली आहे. त्यामुळे एकूण संक्रमितांचा आकडा 43,37,000वर पोहोचलाय. तर 24 तासांमध्ये 5,300 संक्रमितांचा मृत्यू झालाय, ज्यामुळे मृतांची संख्या वाढून 2,92,400 पर्यंत पोहोचली आहे. America, Britain, Russia, Brazil, Bharat आणि पेरू हे कोरोना संक्रमणाचे हॉटस्पॉट झाले. प्रवासी रेल्वे सेवेप्रमाणेच प्रवासी विमान सेवेलाही परवानगी देण्याची प्रक्रिया नागरी विमान वाहतूक मंत्रालयानं सुरू केली आहे. प्रत्येक प्रवाशाला मोबाईलवर आरोग्य सेतू ॲप डाउनलोड करणं सक्तीचं केलं जाईल. हातातील बॅग विमानात घेऊन जाण्याची परवानगी दिली जाणार नाही. तसंच उड्डाणापूर्वी किमान 2 तास आधी विमानतळावर पोहोचावं लागणार आहे. या किमान 3 अटींचं पालन करणं प्रवाशांना बंधनकारक केलं जाण्याची शक्यता आहे. वंदे भारत मिशन अंतर्गत विविध ठिकाणी अडकलेल्या भारतीयांना भारतात आणलं जातं. याच मोहिमेअंतर्गत मलेशियातील क्वालालंपूरमधून 225 भारतीयांना स्वदेशी आणण्यात आलेलं आहे. एअर इंडियानं विशेष विमान या भारतीयांना घेऊन मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावर दाखल झालंय. मालदीवमधून आणखी 700 भारतीयांना परत आणलं जाणार आहे. INS Jalashwa दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 मेला ही मोहीम राबवणार आहे. ऑपरेशन समुद्र सेतू अंतर्गत पहिल्या टप्प्यामध्ये 698 भारतीय परतले आहेत. आता 15 तारखेला अंदाजे 700 भारतीय परतणार आहेत. रशियामध्ये आता कोरोना संक्रमितांची संख्या तब्बल 2,32,000 पेक्षाही जास्त झाली आहे. आतापर्यंत रशियामध्ये 2,116 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. गेल्या 24 तासांमध्ये आणखी 10,890 रुग्ण कोरोना संक्रमित असल्याचं समोर आलंय. सलग 10व्या दिवशी रशियामध्ये कोरोना संक्रमितांची संख्या 10,000 वाढली आहे. रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांचे प्रवक्ते दिमित्री पेस्कोव यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. ब्रिटनमध्ये कोरोनामुळे आतापर्यंत 40,000च्या वर बळी गेलेले आहेत. यामध्ये 10,000 मृत्यू हे ब्रिटनमधल्या केअर होम्समध्ये झालेले आहेत. मंगळवारपर्यंत इंग्लंड आणि वेल्समध्ये 35,044 मृत्यू नोंदवण्यात आले होते. तर स्कॉटलंड आणि आयर्लंडची आकडेवारी मिळून एकूण 40,496 मृत्यू झालेले आहेत.
अमेरिकेत सुद्धा कोरोना संक्रमण कमी होताना दिसत नाहीये. तब्बल 22,800 कोरोना संक्रमितांची यामध्ये भर पडली आहे. यामुळे एकूण संक्रमितांची संख्या ही तब्बल 14,08,000 पोहोचली आहे. तर गेल्या 24 तासांमध्ये 1630 रुग्णांचा मृत्यू झालाय. त्यामुळे एकूण मृतांची संख्या तब्बल 80,400 पर्यंत पोहोचली आहे. सिंगापूरमध्ये राहणाऱ्या सर्व 3,23,000 परदेशी कामगारांचं सिंगापूर सरकार कोरोना टेस्ट करणार आहे. स्थलांतरित कामगारांमध्ये कोरोनाचा संसर्ग मोठ्या प्रमाणामध्ये झालेला आढळतोय आणि त्यामुळे सिंगापूरमध्ये रोजगारासाठी संपूर्ण दक्षिण आशियातून कामगार मोठ्या प्रमाणावर जातात. यापैकी बहुतांश कामगार बांधकाम क्षेत्रामध्ये मजूर म्हणून काम करतात आणि अत्यंत दाटीवाटीच्या परिसरातल्या खोल्यांमध्ये राहतात. आता अशा मजुरांना क्वारंटाईन करण्यात येत आहे. पाकिस्तानमध्ये कोरोना संक्रमितांची संख्या वाढून 34,336 वर पोहोचली आहे. पंजाब प्रांतामध्ये 13,235, सिंध प्रांतामध्ये 12,610, खैबर पख्तूनख्वा या प्रांतामध्ये 5,021 तर बलुचिस्तानमध्ये 2,158, इस्लामाबादमध्ये 759 अशा प्रकारे संक्रमितांचा आकडा समोर येतोय. वुहानमध्ये पुन्हा कोरोना रुग्ण आढळल्यानं शहरातील सर्व नागरिकांची कोरोना चाचणी करण्याचं प्रशासनानं ठरवलंय. वुहान शहराची लोकसंख्या 1 कोटी 10 लाख आहे. चीनच्या वुहान शहरातून जगभरात कोरोनाचा फैलाव झालाय. वुहानमधील प्रत्येक जिल्ह्यानं 10 दिवसांच्या आत योजना बनवून सर्व नागरिकांची चाचणी करावी असं चीन सरकारनं म्हटलंय. चीननं धमकावल्यामुळे जागतिक आरोग्य संघटनेनं कोरोनाबद्दलचा इशारा जगाला उशिरानं दिला असा दावा अमेरिकेनं केलाय. अमेरिकेची गुप्तहेर एजन्सी CIAकडे याबद्दलचे पुरावे असल्याचंही अमेरिकेनं म्हटलंय. जागतिक आरोग्य संघटनेनं याबद्दलचा इशारा जगाला देईपर्यंत चीननं मात्र या काळामध्ये PPE kit, मास्कचा मोठा साठा करून ठेवला होता. कोरोनाशी लढण्यासाठीच्या वैद्यकीय साहित्याची जमवाजमवही चीननं तोपर्यंत करून ठेवली होती असे रिपोर्ट्स अमेरिकेतल्या वृत्तपत्रांनी दिले आहेत. चीनमध्ये कोरोनाचे 16 नवीन रुग्ण सापडले, त्यामुळे संसर्गाच्या दुसऱ्या लाटेची भीती व्यक्त करण्यात येते आहे. यात लक्षणं दाखवणारा एक रुग्ण असून इतर 15 रुग्ण लक्षणं न दाखवणारे आहेत. कोरोनाचं केंद्र असलेल्या वुहान इथं संसर्ग असलेल्या एका समूहगट सापडलाय. राष्ट्रीय आरोग्य आयोगानं दिलेल्या माहितीनुसार मंगोलिया स्वायत्त प्रदेशात एका रुग्णाची नोंद झाली असून तो परदेशातून आलेला आहे. कोरोना विषाणूशी लढा देऊ शकतील अशा 7 ते 8 लसींवर युद्धपातळीवर काम सुरू असल्याची माहिती जागतिक आरोग्य संघटनेचे महासंचालक टेड्रोस अधनॉन यांनी दिलेली आहे. या लसी तयार होण्यास 12 ते 18 महिने लागतील असा अंदाज त्यांनी वर्तवलाय. मात्र त्या लवकर उपलब्ध होतील यासाठी सुमारे 8 अब्ज अमेरिकी डॉलर्सचं अर्थसहाय्य देण्यात आलंय. जगभरातील 40 देशांचा यामध्ये सक्रिय सहभाग असल्याचं सुद्धा त्यांनी स्पष्ट केलं. नवीन कोरोना व्हायरसचा प्रसार रोखण्यासाठी तुर्की सरकारनं घातलेले निर्बंध हळूहळू कमी केले आहेत. त्यामुळे लॉकडाऊन नंतर सोमवारी पहिल्यांदाच लोक मोठ्या संख्येनं बाहेर पडले. यावेळेला शॉपिंग मॉलच्या बाहेर लोकांनी रांगा लावल्या होत्या. पुन्हा सुरू झालेल्या व्यवसायांसाठी सरकारनं कठोर मार्गदर्शक तत्व तयार केली आहेत. शॉपिंग मॉल्समध्ये ग्राहकांचं तापमान तपासणं आवश्यक असून प्रत्येकानं मास्क घालणं बंधनकारक करण्यात आलं आहे.
देशभरात गाजलेल्या गडचिंचले गावात दोन साधू आणि एका चालकाच्या हत्येप्रकरणी आरोपींना आज डहाणू कोर्टात हजर केलं जाणार आहे. डहाणू कोर्टानं त्यांना 14 दिवसांची पोलीस कोठडी दिली होती. या हत्या प्रकरणातल्या आरोपींवर जमावांना मारहाण करणे, हत्या करणं तसंच पोलिसांवर हल्ला करण्याचे गंभीर गुन्हे दाखल करण्यात आले. महाराष्ट्रासह दक्षिण भारतात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. राज्यामध्ये अनेक ठिकाणी आज पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. निम्म्या देशभरामध्ये ढगाळ वातावरणाचा अंदाज आहे, तर केरळ आणि दक्षिण कर्नाटकमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. गेल्या 24 तासात कोल्हापूर, बेळगाव आणि सांगलीमध्ये मान्सूनपूर्व पावसानं हजेरी लावली आहे. प्रदूषण कमी झाल्यामुळे मान्सून लवकर दाखल होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. गडचिंचले वैनगंगा नदीत बुडून एका प्राध्यापकासह दोघांचा मृत्यू झाला. दोघेही मृत गडचिरोली जिल्ह्यामध्ये देसाईगंज तालुक्यातले रहिवासी होते. प्राध्यापक पद्मनाथ मडावी हे कुरुड येथील रहिवासी असून चंद्रपूर जिल्ह्यातले आहेत आणि निलज येथील मानोपासक कनिष्ठ महाविद्यालयामध्ये ते प्राध्यापक होते. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यामध्ये वाघाने केलेल्या हल्ल्यामध्ये ग्रामस्थ जबर जखमी झाल्याची घटना आज सकाळी उजेडात आली आहे. सिंदेवाही तालुक्यातील जंगलामध्ये घोडाझरी कालव्याजवळ तेंदुपाने तोडण्यासाठी गेलेल्या विलास कोकोडे नामक ग्रामस्थावर वाघानं हल्ला केला. मात्र वाघानं केलेला हल्ला या धाडसी ग्रामस्थानं परतवून लावला. प्रतिकार करत असताना विलासने आपला डोळा मात्र गमावला. त्यानंतर बुलेटिनमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News18 Lokmat.